नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय बघा, म्हणजे काल मी बीडच्या उपसरपंचाची जी आत्महत्या झाली होती नर्तिकेच्या नादी लागून, म्हणजे संगीत बारीतल्या एका बाईच्या नादी लागून आत्महत्या केली बिचाऱ्याने. त्याच्या पाठीमागं बायको आहे, त्याची मुलं आहेत. आता हे सगळं असताना म्हणजे बायको आणि मुलांचा त्याच्यामध्ये काय दोष आणि त्यांचं किती मोठं नुकसान. त्यातच बघा, आता जी बाई आहे तिचं काही एकावरती प्रेम नाही, 3-4 लोकांवरती तिचं प्रेम आहे. तिचे वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, म्हणजे तिची बोलण्याची स्टाईल, पुन्हा 500ची नोट हातात, महागडा लाख 1.25 लाखाचा मोबाईल हातात, आणि ती असं म्हणते की तुझ्यासारखे माझ्याकडे 4-4 आहेत, म्हणजे तू एकटाच नाही. मग त्या माणसाला कसं वाटलं असेल, काय झालं असेल त्याच्या म्हणजे जीवाला, आणि त्यातूनच त्याने म्हणजे आत्महत्या केली. आणि ती आत्महत्या त्या बाईच्या म्हणजे घरासमोर जाऊन त्याने डोक्यात गोळी घालून घेतली. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, शहरी भागाला डान्स बार असतो, ग्रामीण भागाला संगीत बारी आपण त्याला म्हणतो. आता संगीत बारीमध्ये नाचणाऱ्या बाया आणि तिथं जाणाऱ्या लोकांची संख्या पाहता ही मोठ्या प्रमाणामध्ये असते. एखादी महिला जर आपल्याला वाटलं की ती आपल्यावरती प्रेम करते, परंतु ती आपल्यासहित अजून किती जणांवरती प्रेम करते हे देखील बघणं म्हणजे त्याचा विचार करणं देखील महत्वाचं असतं. परंतु प्रेमाच्या भानामध्ये, प्रेमाच्या काळामध्ये काही विचार केला जात नाही. माणसाला वाटतं की ही फक्त आपल्यावरतीच प्रेम करते, ही इतर कोणावरती प्रेम करत नाही. परंतु इथं जाणारी जी लोक असतात ही सगळी पैशावाली असतात. कोण त्या बायकांना मोबाईल घेऊन देतं, कोण गाडी घेऊन देतं, कोण घर घेऊन देतं, तर कोणाचं काय म्हणजे वेगवेगळी पद्धत असते. आता या बाया देखील तिथं पैसे कमवण्यासाठीच गेलेल्या असतात. त्या काय असं म्हणजे बाबा की चला जनसेवा करू वगैरे असं काही नसतं. त्या पैसे कमवण्यासाठी तिथे गेलेले असतात. आता अशाच परिस्थितीमध्ये बघा, बीड जिल्ह्यातलं <clears throat> म्हणजे बीड जिल्हा आपण वेगवेगळ्या कारणाने चर्चेतला आपण पाहिलेला आहे. आता बीड जिल्ह्यातला जो गेवराई तालुका आहे, गेवराई तालुक्यामधलं एक छोटंसं गाव आहे, गाव आहे. या गावचा बघा उपसरपंच, आता हा म्हणजे गोविंद बर्गे म्हणून उपसरपंच आहे. हा एवढा त्या बाईच्या नादामध्ये वेडापिसा झाला, भयानक असा. म्हणजे ही 2 वर्षाची मैत्री त्यांची, गाठी भेटी हे ते झालं असेल. याच्याकडून त्या बाईनं मोबाईल खरेदी करून घेतला, सोनं घेतलंय त्याच्याकडून, परत घर बांधून दे असं तगाता लावला असं नातेवाईकांनी सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता तथ्यता किती आहे, सत्यता किती आहे हे पोलीस तपासामध्ये समोर येणेच. म्हणजे नर्तिकेच्या प्रेमात वेडा झाला, बोलणं टाळल्यानंतर तिनं म्हणजे तिनं जेव्हा बोलणं टाळलं तेव्हा तो सैरभैर झाला आणि तिच्या घरासमोर त्यांनी डोक्यात गोळी घालून घेतलेली. आता सदर बाबा ह्या प्रकरणाबाबत बाबा काय आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, आत्महत्यास प्रवृत्त केलं नाही. आता ह्या बाईची म्हणजे ह्या बायांची एक सगळ्या बायांची एक प्रमुख असते, तिला मावशी म्हटलं जातं. आता त्या मावशीची देखील चौकशी करा असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु आता चौकशीत काय समोर येतंय पोलिसांच्या ते देखील पाहणं गरजेचं आहे. आता हे गोविंद बर्गे यांना नाद बघा, कला केंद्रात जाण्याचा नाद होता ही तर सगळ्यांनाच माहिती आहे. थापाडी तांडा या ठिकाणचं हे कला केंद्र आहे, थापाडी तांडा या ठिकाणी. आता या ठिकाणी हा बर्गे जात होता, तिथं जी होती पूजा गायकवाड म्हणून, तिच्याशी बाबा त्याची ओळख झाली, त्याचे प्रेम संबंध झाले, असं वगैरे वगैरे सगळं झालं. त्यानंतर त्याने तिला 1.75 लाखांचा फोन आणि सोन्याचे दागिने घेऊन दिले. म्हणजे साधारण एक बाबा 50, 60, 70 हजाराचा फोन असेल, सोन्याचं काही दागिना असतील, हे घेऊन दिलं. हा, त्यानंतर बाबा ते दोघ जण बोलायचे, भेटायचे आणि असं सांगितलं जातं की गेवराई मधला बंगला माझ्या नावाने कर अशी ती बाई तगाता लावत होती. परंतु आता ह्याच्यात काय तथ्य हे पोलीस हे करतीलच, पोलीस तपासामध्ये करतील असा गोविंद बर्गेकर हात धरला असं नातेवाईकांनी कंप्लेंटमध्ये म्हणलेलं आहे. आता <clears throat> पूजाने त्या गोविंदला ब्लॅकमेल केलं वगैरे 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 असं म्हटलं गेलेलं आहे. आता बघा त्यांचा काय किरकोळ वाद असेल. त्यानंतर या गोविंद बर्गेने त्या पूजाला फोन केले, फोनवर बोलला असेल, त्यानंतर तिनं काय फोन उचलला नाही.
उचलला नाही म्हणून तो घरनं बीडवरनं रातोरात त्या पूजा गायकवाडच्या घरी, म्हणजे तिचं जे घर आहे बार्शीतल्या सासुरे या ठिकाणी, म्हणजे बार्शीला लागून एक 2-3 किलोमीटरवरती सासुरे म्हणून गाव आहे, या ठिकाणी गेला तो रात्रीचाच निघून तिच्या घरापाशी. आता तो तिच्या घरी गेला असेल, फोन केला तिला, ती उचलत नाही, घराचा दरवाजा वाजवला रात्रीचा, तर ती रात्रीचा पण तिनं काही रिस्पॉन्स दिलेला नाही, फोन उचलला नाही. आता ह्याच्यामुळं या गड्याला असं वाटलं की बाबा ही दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडली, मला हिने फसवलंय, माझी फसवणूक केली, मग आता काय करायचं. आता हा गडी निराश झाला, ह्याला वाटलं आता हिचं दुसऱ्या बरोबर कोणाबरोबर तरी सूत जुळलेला आहे, मग आता ही आपल्याला विसरून चाललेली आहे. आणि त्या रागापोटी बघा त्याने आत्महत्या केली. ते तिच्याच घरासमोर गाडी लावली आणि त्या गाडीमध्ये पिस्तुलानं गोळी झाडून घेतली आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. आता त्याच्या मागं त्याची बायको आहे, मुलगी आहे, एक मुलगा आहे, आई वडील, मुलगी 9वीत शिकते आणि मुलगा लहाना 6वीत शिकतोय. म्हणजे हे सगळं असताना जर अशा पद्धतीनं जर आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलत असतील माणसं, तर या गोष्टीला काय म्हणलं पाहिजे आपण. आता बायको लेकरांचा ह्याने विचार केलेला नाही, म्हणजे कसलाच विचार केला नाही त्यांचं मागं बाबा आपल्या मागं काय होईल, काय ते अनाथ होतील, त्यांना बाप नाही, दुसरी गोष्ट त्यांचं शिक्षणाचा खर्च कोण करणार, काय कोण, ह्याचा कसलाही विचार केला नाही. म्हणजे हा त्या प्रेमात आहारी गेला आणि जीवानिशी मेला असं म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. बघा, प्रेम हे आंधळं असतं, जे आपण जे म्हणतो प्रेम आंधळं असतं, पांगळं असतं, लंगडं असतं, सगळंच असतं. परंतु तुमचं लग्न झाल्यानंतर तुमच्यावरती कोणीतरी आधारलेलं असतं आणि म्हणजे आपला जीव त्याच्यामध्ये जरी नसला तरी त्याचा जीव आपल्यामध्ये अडकलेला असतो, त्या लेकराबाळांचा जीव आपल्यामध्ये अडकलेला असतो. त्यामुळं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल कधीही उचललं नाही पाहिजे. आता नातेवाईकांनी ह्या महिले पूजा गायकवाड हिच्या विरोधात कंप्लेंट तर दिलेली आहे. आता तिचं व्हिडिओ आपण पाहिले असतील तिचे की बाबा तिचा कसा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे, पैशाची नोट आहे हातामध्ये, मोठा फोन आहे आणि त्या फोनवरनं ती बोलते. परंतु आणि तिचा दुसरा एक व्हिडिओ आलेला आहे की माझ्याकडं तुझ्यासारखे 3-4 आहेत, म्हणजे ते फोनवरती त्यांचं संभाषण झालं असेल की हो म्हणला असेल गडी मी तुझ्यावर प्रेम करतोय, खूप प्रेम आहे. परंतु ती म्हणली असेल की बाबा अरे तुझ्यासारखी माझ्याकडे ढिगाणी आहे, ती चिक्कार आहे ती. मागं बघा अनेक राजकारणी सुद्धा म्हटलेले आहेत की असले मी पायाला बांधून हिंडते वगैरे वगैरे वगैरे, म्हणजे हे असं चालूच असतं. तर तशा पद्धतीची ती देखील म्हणली असेल की बाबा तुझ्यासारखे माझ्याकडं चार पाच आहे ती, चार पाच लाईनीला आहे ती. म्हणजे हा या गोष्टी वेळेत समजून घेतल्या पाहिजे, नाहीतर हकनाच जीव निघून जातोय, असंच या अशा घटनेतून आपल्याला दिसते. आता महाराष्ट्रभर संगीत बारी आहे त्या आपण पाहतच असतो की पुणे मुंबई सारख्या ठिकाणची ज्यांच्याकडे पैसा आहे, पैशाचा माज आहे, अशी लोक मोठ्या प्रमाणामध्ये संगीत बारीला नाचतात, नाचवतात, स्वतः खातात, पितात, त्या बायांबरोबर काय काय उद्योग करतात हे देखील आपण पाहिलेलं, ऐकलं असेल किंवा बघितलं देखील असेल. जसा भोर वेल्ल्याचा आमदार शंकर मांडेकर यांचा भाऊ, त्यांनी बघा कसे उद्योग केले होते हे देखील आपण पाहिलेलं आहे. अशाच पद्धतीनं अनेक लोक हे त्या संगीत बाऱ्यांना जाऊन काय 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 करत असतात आणि कुठंतरी अडचणीत येत असतात, हे देखील आपण पाहिलेलं आहे. अशी वेळ कधीच कोणावरती येऊ नये हेच याच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.